हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण कोथिंबीर पुरी तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण कोथिंबीरच्या पुर्या तयार केलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने तयार केलेल्या पुर्या खायलाही खूप छानपैकी लागतात. कोथिंबीरच्या पुर्या तयार करण्यासाठी आपण कोथिंबीर देठासहित घेतलेली आहे. तर ही कोथिंबीरची कोवळी देठे आपण पुर्या तयार करण्यासाठी घेतलेले आहेत. कोथिंबीरची देठे आणि कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून मोठमोठीच चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. 7-8 हिरव्या मिरच्या आपण तोडून घेतलेल्या आहेत. यामध्ये 1 चमचा धने घालत आहे. 1 चमचा जिरे यामध्ये आपण घालत आहे. लसणाच्या 8-10 पाकळ्या आपण सोलून घेतलेल्या आहेत, त्याही आपण यामध्ये घालत आहे. 3-4 बर्फाचे खडे घेऊन आणि पाणी घालून आपण हे बारीक करून घेणार आहे. कोथिंबीरची पुरी तयार करण्यासाठी आता आपण पीठ मळून घेत आहे. त्यासाठी आपण गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण 2 चमचे बारीक रवा घालत आहे. यामध्ये 2 चमचे बेसनाचे पीठ घालत आहे. चवीसाठी यामध्ये आता आपण बारीक मीठ घालत आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये साखर घालत आहे. हे सर्व पीठ आपण एका चमच्याने आता मिक्स एकत्र करून घेत आहे. या पिठावरती आता आपण 2 चमचे गरम तेल करून घेतलेले आहेत, ते आता यामध्ये घालून चमच्याने आपण पीठ एकत्र मिक्स करून घेत आहे. पीठ चमच्याने एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही हातांनी पीठ सगळे आपल्याला चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. पुरी तयार करण्यासाठी पीठ आपण अशा पद्धतीने सर्व एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ, थोडीशी हळद पावडर आणि आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला मिक्सरमध्ये मसाला तो आता आपण या पिठामध्ये घालत आहे. यामध्ये आपण कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, धने, जिरे, बर्फ आणि पाणी घालून हा मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे. तयार केलेला मसाला आपण यामध्ये घालत आहे आणि यामध्ये आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही घालत आहे. पहिल्यांदा आपण या मसाल्याच्या पाण्यामध्ये गव्हाचे पीठ आहे ते सर्व मिक्स करून घेणार आहे आणि जसे लागेल तसे थोडे थोडे पाणी घेऊन आपण पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहे. पिठामध्ये लागेल तसे थोडे थोडे पाणी घेऊन आपण पिठाचा घट्ट गोळा तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण थोडे थोडे पाणी घेऊन पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण एक पळी तेल घालून परत पीठ चांगले मळून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण कोथिंबीरची पुरी तयार करण्यासाठी पीठ मळून घेतलेले आहे. आता एक ओला कपडा घेऊन आपण 20-25 मिनिटे पीठ झाकून ठेवलेले. आता ते परत पीठ 25-30 मिनिटांनंतर पीठ परत मळायला घेत आहे. पीठ मळून पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून आपण पुरी तयार करण्यासाठी घेणार आहे. पीठ पुन्हा आपण 5 मिनिटे मळून घेतलेले आहे आणि आता त्याचे आपण छोटे गोळे तयार करून घेत आहे. तर आपल्याला जेवढ्या मोठ्या लहान पुऱ्या तयार करायच्या आहेत तेवढा आकार आपण गोळ्याचा तयार करून घ्यायचा आहे. पुऱ्या तयार करण्यासाठी आपण पिठाचे गोळे 5-6 गोळे तयार करून घेतलेले आहेत. एक गोळा घेऊन आता आपण पुरी लाटून घेत आहे.
पुरी लाटण्यासाठी आपण पीठ वापरलेले नाही, तर पुरी लाटण्यासाठी थोडेसे तेल लावून आपण पुर्या लाटून घ्यायच्या आहेत. गरज असेल तरच आपल्याला पुरी लाटण्यासाठी तेल लावायचे आहे. न तेल लावताही पुरी छानपैकी लाटून घ्यायला येते. तर अशा पद्धतीने आपण 5-6 पुर्या तळण्यासाठी लाटून घेत आहे. तर पहिल्यांदा आपण 6 पुर्या लाटून घेतलेल्या आहेत. पुर्या तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल चांगले गरम करून घेतलेले आहे. एक छोटासा पिठाचा गोळा टाकून तो लगेच वरती येत आहे, म्हणजे तेल आपले चांगले कडकडीत गरम झालेले आहे. गरम केलेल्या तेलामध्ये आता आपण एक एक पुरी सोडून तळून घेणार आहे. मोठ्या गॅसच्या आचेवरती आपण पुर्या तळून घेत आहे. पुरी अशी वरती आल्यानंतर आपण झाऱ्याने तिच्यावरती या पद्धतीने तेल सोडून घेणार आहे आणि पुरी फिरवून फिरवून आपण तळून घेणार आहे. एक बाजू तळून झाली की ती पलटी करून आपण दुसरी बाजूही तळून घेणार आहे. दोन्ही बाजूंनी कोथिंबीर पुरी तळून झाल्यानंतर ती आपण आता एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. आणि आता दुसऱ्या पुर्या राहिलेल्या आपण अशाच या पद्धतीने तळून घेणार आहे. मोठ्या गॅसवरती आपण पुर्या तळून घेत आहे. पुरी सोडल्यानंतर वरती आल्यानंतर ती आपल्याला झाऱ्याने असे तेल सोडून फिरवून घ्यायचे आहे आणि नंतर गॅस बारीक करून आपल्याला दोन्ही बाजूंनी पुरी छानपैकी तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व कोथिंबीर पुरी तळून घेणार आहे. आपण पालक पुरी तर केलेल्या आहेत, त्याही पहिल्यांदा आपण चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत आणि आज आपण कोथिंबीरच्या पुर्या तयार केलेल्या आहेत. तर तुम्ही कधी कोथिंबीरच्या पुर्या तयार केलेल्या आहेत का नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीने कोथिंबीरच्या पुर्या तयार करा, चवीला खूप छान लागतात. मुले तर अशा कोरड्याच कोथिंबीरच्या पुर्या खातात. कोथिंबीर पुरी आपण बटाट्याच्या भाजीसोबत किंवा कुरम्यासोबत खाऊ शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.